अरे या माग हा कुठं गेलं? अरे काय का वाढतो का दात पडला असताना सगळं. ए बघा ह्यातलं कोणचं मेंढरू मोठं बघून उचला. काय मला एका डोळ्यात नाही दिसत, मोठं बघा.
खाली बघा.
ए हे इकडे या, इकडं इकडच्या पाडक्यात बघ या. अरे
बघा.
चोर तर माझ्याकडे यायला लागलं तर काय मला उचलून नेतात का काय? अयो. अरे सगळी मला मोठीच दिसतात. अरे तू त्या कोपऱ्यात दिसतोय लय मोठं मेंढरू. या माझ्या माग. हे धर, हे धरा, उचला उचला. अरे उचला केला का? याच्यामुळे तुम्हाला कुठं नेत नाही का?
बस काय पण म्हणा, लय जड आहे.
लय जड तीस किलो पेक्षा जास्त असेल का?
सत्तर किलो आहे, सत्तर.
हे
चार पाच दिवस कट करू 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 खाऊ. बस खाली अड्डा अड्डा अड्डा.
हा
चला लवकर.
चला,
ये इकडे, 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 इकडे ठेव.
हे ठेवा इथं, ठेवा इथं. आईला हाय काम काढला का बकरा.
घ्या बसून.
बसा. हे हे ही कर
इकडे पकड की.
दे रे इकडं ती वाटणी करायला.
बिस्कुट काय ना ते मी.
आता काय करू, पहिले आधी वाटणी करू.
हा बर बर.
वाटणी करून झाली की मग मेंढरू कापून खाऊ.
हा डायरेक्ट तुकडा.
हा लय मोठा गाबाडायला काज. हे
हा.
हे भांडणं करायची नाहीत.
बर.
एक एक तुझं, एक तुझं, एक माझं.
हा हा बर. या पाकिटात लई जा की मला.
अर्धमकी समधी वाटणी करणार.
द्या.
हे बघ, एक तुझं,
बर.
दोन तुझे झाली,
हा दोन माझे.
दोन तुझी
हा द्या.
आणि दोन माझी, बराबर का?
बरोबर.
तीन तुझी, तीन तुझी आणि ही तीन माझी.
हा.
बघ बराबर करा, झालं का नाही सगळं व्यवस्थित? हा.
आणि माझा हिस्सा कुठे रे?
ह्यांच्या आईला ह्यांच्या सका हिस्स करतात, मेंढरू म्हणून मला कापतात. आईला बरं झालं गाड्या, सगळं सोनं माझ्या पदरात पडलं. हा, आता घेऊन जातो शालीला दाखवतो. आईला म्हैस पसरल्यावर पसरल्या तरी असं वाटतंय दोन नागिन झोपल्यात, नागिन बिना दाताच्या. हा, उठावतो ह्यांना. सासूबाई, ए शाले उठके. सासूबाई, ए शाले,
अयो!
सासूबाई,
आओ
अगं खपली का काय?
आई,
काय झालं? लय वाकडं तोंड केलं, गेली वाटत.
अहो कसला अवतार करून आलाय तुम्ही हे?
अगं कसला अवतार काय? अगं शाले तुला सांगतो, आधी काढ दे मला.
आई,
अगं खपू दे ती तिकडे तुझ्या आईला शान. अर व गुळा आला पार. तुझी आई लय बेलेली दिसती अगं मला. <laughs> अगं ती जाऊ दे, हे बघ किती मोठं सोनं आणलंय मी, हे बघ.
साप! अहो साप आणलाय काय तुम्ही?
अगं डुप्लिकेट साप आहे, तू कसा भीती? नवऱ्याला एवढं भीत नाही, सापाला भीती. त्याच्या आईला सका पुढच्या जन्मी सापच होतो. हे बघ एक सोनं नाण,
आई शपथ,
बघ हिरे मोती.
अहो एवढं सोनं आणलं कुठून तुम्ही?
अगं कुठून म्हणजे कुठून?
वा!
अगं एक चोर आला, ते दोघ जण मला घेऊन गेली ती मेंढरू म्हणून, आपलं मेंढरू म्हणून घेऊन गेली चिच खाली, आणि त्यांच्याच वाटणीचं मी सोनं आणलं.
हा,
त्यांना वाटलं मी भूतच आहे.
अयो किती छान.
कसा दिसतोय या भूतावली दिसतोय ना? ती काय तुझी आई काय काढून या तुझी आई बघ की.
अहो ते काढून या ते सगळं अंगाचं, तुमच्यामुळे माझी आई गेली.
जाऊ दे मरू दे, सोनं तर आलं का नाही?
हा ते हाय बर का, जाऊ दे, आई गेली तर गेली. बरं मी हे बघू का कसं दिसतंय घालून?
आ बघ की, बघ बघ बघ.
हा थांबा आले. अजून काय आहे का?
काय नाही काय नाही राहिलेलं आण तुम्ही जा आतमध्ये घालून बघ.
बर बर.
अर सासू लयच बेहलेली दिसते का, वाड्याला जाईन बाबा. जाऊ द्या मरू द्या. ए शाले हे बघ.
रदादा मला बायको मिळाली अशी, रदादा मला बायको मिळाली अशी, रदादा मला बायको मिळाली.